डोंबिवलीत गेल्या 2-3 आठवड्यामध्ये दोन केमिकल कंपन्यांमध्ये स्फोट झाले. त्यातील आजचा स्फोट जो हा इंडो अमाइन या कंपनीमध्ये झाला. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब यांना त्यांची प्रतिक्रिया विचारल्या असता त्यांनी सांगितले की येथील कंपन्या या हटवल्याच पाहिजे, कारण की ज्या पद्धतीने लोकांच्या जीवितास धोका होतो आहे त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि जेणेकरून लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. तर काही रहिवाशांशी आम्ही बोललो, त्यांची हीच इच्छा आहे की इथून लवकरात लवकर घातक कंपन्या हटवाव्यात. आता प्रशासन यावर काय निर्णय घेत आहे हे पाहावं लागेल. Bureau report, Dombivli fast.
हे आग लागण्याचं कारण म्हणजे इथले जे कंपनीचे मालक आहेत हे पैसे वाचवण्यासाठी जे काम करतात ना, म्हणजे ह्या सगळ्या ज्या केमिकल कंपन्या आहेत ह्या कंपन्यामध्ये काम करण्यासाठी शिकलेली माणसं असतात, त्यांना ती पूर्ण ट्रेनिंग असते, त्यांना स्किल असतं, त्यांचे पगार जवळजवळ 25-50 हजारपर्यंत असतात. पण तिथं त्यांना तसे कामगार न ठेवता एखादा शिकाऊ कामगार म्हणजे 10-15 हजारामध्ये काम करणारा माणूस कामगार इथे ठेवतात आणि त्यांना ते पूर्ण स्किल नसल्यामुळे ही आग लागते नेहमी नेहमी. आणि हेच कारण प्रत्येक ठिकाणी समजलं, म्हणजे तिन्ही कंपन्यांमध्ये हेच कारण होतं की आग लागण्याचं कारण तर तिथे असलेला जो कामगार आहे हा शिकाऊ होता. हे सर्वात प्रथम मोठं कारण आहे, यामुळे ही सगळी आग लावून इतका हा नरसंहार होतोय.
ह्या सगळ्या केमिकल कंपन्यांचं स्थलांतर करावं असं एकूण ही मागणी आहे. मुख्यमंत्री सुद्धा ही पाहणी करून गेलेली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाणही यांनी ही पाहणी केलेली आहे. तर नागरिक एक पक्ष म्हणून आणि एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटते, कंपनीचं स्थलांतर झालं पाहिजे?
100% झालं पाहिजे, कारण 100 मीटरवरती सगळे लोक राहतात. पूर्वी ही कंपनी म्हणजे ही जी MIDC industrial zone आहे ज्याने होतं, त्यानंतर MIDCने ते वसाहत बांधली, पण त्यांनी विचार केला नाही MIDCने की बाबा इथे वसाहत बसवल्यानंतर काय निर्माण होईल, धोका निर्माण होईल. पण त्यांनी आता इथे प्रचंड प्रमाणात लोकवस्ती वाढलेली आहे आणि ते लोकवस्ती साठी त्याच्या हितासाठी ह्या MIDCतनं सर्व कंपन्या हलवल्या पाहिजे.
सरकारमध्ये आता तुमचंही सरकार आहे केंद्रामध्ये, राज्यामध्ये, ह्या सर्व केमिकल कंपन्यांमध्ये या कंपन्यांसंदर्भातला एक ठोस निर्णय अजून का होत नाही?
होईल ना, थोडा वेळ लागेल, पण 100% ह्या वेळी होईल, निर्णय ठोस निर्णय होणार.
पण कंपन्यांचं म्हणणं की नागरिक संकुल जे बांधले ते का त्यामध्ये काही अनुचित कामं आले, नागरिक संकुल तयार झाली, तेही त्यांच्या त्यांच्या बाजू मांडतात.
आधी कंपन्या, त्याच्यानंतर मग वस्ती, अशा प्रकारचं.
नाही नाही, पहिल्या वस्ती कोणी बांधली? पहिले MIDCनेच, MIDC महामंडळाने ती वस्ती पहिल्यांदा इथे MIDC वसवली आणि कारण दाखवलं की MIDC कामगारांसाठी बांधले म्हणून, पण तसं न होता त्यांनी सर्वांनाच राहायला दिलं ना. कामगार कुठे राहतात आता?
माझं नाव विनोद कुमार दुबे आहे.
विनोदजी, तुम्ही स्थानिक रहिवासी असाल, काय सांगाल या घटनेबद्दल?
आम्ही या स्थानिक रहिवासी, येथे बाजू आम्ही राहतो आणि तीनदा झाला इथे, तीनदा विस्फोट झाला इथे डोंबिवलीमध्ये आमच्या बाजूला. मागे 2-3 वर्ष अगोदर झाला होता, तेव्हा आमचे स्लायडिंग, खिडक्या, टिबिया सर्व खराब झालं होतं, आम्ही वाचलो. आणि ह्या तिसरी घटना आहे. आणि आमचं एकच निवेदन आहे मान्य एकनाथ शिंदे साहेबांचं की हे जेवढे केमिकलचे कंपनी आहे तिथे आजूबाजूला, ते सर्वांना हटवलं पाहिजे. कारण की आता 4-6 कंपनी आजूबाजूला, सर्व बिल्डिंग टावर झाले, रहिवासी झाले. पहिले कंपन्या होते, पण ते खोल्या आणि बिल्डिंग आणि जागा नव्हती. आणि नम्र निवेदन आहे मुख्यमंत्री साहेबांना की यांना तत्काल यांच्यावर कारवाई करून आणि इकडनं हे सर्व कंपन्या हटवलं पाहिजे, आमची विनंती आहे.
जसं मी मगाशी सांगितलं, आपली जी समिती झालेली आहे, जे माननीय सचिव महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक समिती शासनाने गठीत केली, त्याचे रिपोर्ट वर हे पुढचा जो डिसिशन आहे ते कसं अंमलबजावणी करायचं वगैरे ते अवलंबून राहील. तोपर्यंत स्थानिक स्तरावरनं जे काही सहकार्य असे इन्सिडेंट घडल्यावर ॲज अ फर्स्ट रिस्पॉन्स म्हणून आपण द्यायला पाहिजे, ते महानगरपालिके आपण देण्यास, महानगरपालिकेमार्फत आपण देण्यास प्रयत्न करतो.